अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, आता सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि येत्या 24 जुलैला जो आहे आषाढ महिन्याची ही समाप्ती होणार आहे. आणि या 24 जुलैच्या दिवशी वार गुरुवार आणि या दिवशी दर्श अमावस्यासुद्धा आहे. तसेच गुरु पुष्पामृत योग देखील आहे. या दिवशी निर्माण झालेली आहे गुरुपुष्पयोग. आणि आपल्याला या 24 जुलैच्या अगोदर एक महत्त्वाचं काम आहे ते करायचं आहे. तर ते आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. कारण आषाढ हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात अनेक सण, व्रत, वैकल्य आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. तसेच भगवान विष्णूंची पूजा तसेच शंकराची उपासना या महिन्यात केली जाते. या महिन्यामध्ये आषाढी एकादशी, त्याचबरोबर गुप्त नवरात्री, व्यास पौर्णिमा यासारखे महत्त्वाचे दिवससुद्धा येत आहेत, तर ते सुद्धा साजरे केले जातात. तसेच या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा आणि ओटी भरण्याला खूप महत्त्व आहे. कुलदेवीची पूजा आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. तसेच आपल्या कुटुंबातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून आपल्याला दूर ठेवण्यास मदत करते. आणि म्हणून आपल्याला आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणत्याही परिस्थितीत घरच्या घरी कुलदेवीची ओटी ही भरायची आहे. ही ओटी भरल्याने सोन्यासारखे दिवस येतील आणि ही ओटी भरत असताना ओटीमध्ये ही एक वस्तू असायला हवी. तसेच आषाढ महिना संपण्यापूर्वी कोणती महत्त्वाची कामे आहेत ती आपण केली पाहिजे, याबद्दल सुद्धा माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला Shri Swami Samarth असे सुद्धा लिहा. बघा, तर आषाढ महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये जी देवशयनी एकादशीपासून चतुर्मास हा सुरू होतो. चातुर्मासाचा काळ हा अत्यंत शुभ मानला जातो. या चातुर्मासामध्ये आपण जी काही सेवा करतो तर सेवेचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. आणि या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं, ते म्हणजे आपल्या कुलदेवतेची ओटी भरायची असते. तर या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी ही का भरायची असते? तर पहा, कुलदेवी जी असते ती आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या जे कुळाचं रक्षण करत असते.
कुलदेवीच्या सेवेने आपल्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. वाईट गोष्टींपासून आपल्या कुटुंबाचं ती संरक्षण करत असते. आणि म्हणून आपली कुलदेवता ही स्त्री देवता असेल तर आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती भरायची असते. आता ही ओटी तुम्हाला तुमच्या घरामध्ये भरायची आहे. तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर तिच्यासमोर तुम्हाला जी ओटी आहे ती तर भरायची आहे. आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो, कारण या महिन्यामध्ये गुप्त नवरात्री ही साजरी केली जाते. तसेच या महिन्यामध्ये सवासना भोजनसुद्धा केलं जातं. जे सवासना भोजन आहे हे देखील आपल्या कुलदेवीच्या नावाने केले जाते. कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्या कुटुंबावरती राहावा म्हणून हे सर्वात उत्तम सवासणीला भोजन हे देत असतात. हे आषाढ महिन्यामध्ये केले जाते. त्याचबरोबर आषाढी मंगळवारी सुद्धा घरातील सुवासनी ज्या महिला आहेत त्या काम करत असतात, कारण घरातील ही स्त्री लक्ष्मी असते आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये जेवढे मंगळवार येतात त्या मंगळवारी घरातील स्त्रिया व्रत करत असतात. हे व्रत केल्याने आपल्या मुलाबाळांचे कल्याण होत असतं, म्हणून हे व्रत जे आपण आषाढ महिन्यामध्ये केले जाते. म्हणून या आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वाच्या सेवा आहेत ज्या करायच्या असतात. तर त्या करायच्या म्हणजे कुलदेवीचा कुलाचार, कुलधर्म जो आहे तो आपल्याला या महिन्यामध्ये करायचा असतो. म्हणून आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची आहे? कारण आपली कुलदेवी जी असते ती आपल्या घरावर कुठलंही संकट, विघ्न येऊ देत नाही. तसेच आपल्या घरामध्ये धनधान्याची आय, चांगले आरोग्य कायम टिकून राहावे यासाठी आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तुम्ही एखादं घर बघितलं असेल तर त्या घरातील लोकांना कुलदेवी कोणती आहे हे सुद्धा माहीत नसतं आणि म्हणून त्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं की आपल्या कुलदेवीची सेवा ही आपल्याकडनं झालीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन आपल्या कुलदेवीची ओटी भरावी असे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये देखील सांगितलं आहे. परंतु आपल्याला शक्य नसेल तर आपण घरच्या घरी कुलदेवीची ओटी आहे तर ती कशी भरू शकतो? तर आता आपल्याला आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची ओटी कोणत्या दिवशी भरायची असेल तर बघा, आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरू शकता, कारण हे दोन्ही दिवस आपल्या कुलदेवीला समर्पित असतात. म्हणून तुम्ही या आषाढ महिन्यातील मंगळवारी किंवा शुक्रवारी ही ओटी भरायची आहे. 22 जुलैला मंगळवार आहे, तर या दिवशी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी जर ही ओटी भरणं शक्य झाले नाही तर तुम्ही अशा वेळी 24 जुलैच्या अगोदर कोणत्याही दिवशी ही ओटी भरू शकता, कारण संपूर्ण आषाढ महिना हा अत्यंत पवित्र असा मानला जातो. त्यामुळे तुम्हाला या दोन दिवशी नाही शक्य झालं तर तुम्ही 23 जुलैपर्यंत ही ओटी कधीही भरू शकता. फक्त आपल्याला 24 जुलैला अमावस्या आहे तर या दिवशी ओटी भरता येणार नाही. तर आता पारंपरिक पद्धतीने आपल्याला कुलदेवीची ओटी ही घरच्या घरी कशी भरायची आहे तर बघा, ओटीमध्ये कोणत्या वस्तू असल्या पाहिजे याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्याला कुलदेवीची मान सन्मान करायचा असतो, त्यामुळे आपल्या देवघरातील कुलदेवीचा टाक असायला हवा. जर हा टाक नसेल तर फोटोसमोर देखील तुम्ही ओटी भरू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मंदिरामध्ये मूळ स्थानी जाऊन देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. आता ही ओटी कोणी भरावी तर बघा, आपल्या घरातील ज्या सुवासिनी स्त्रिया असतात तर त्यांनी ही ओटी भरली तरी चालेल, किंवा आपल्या घरामध्ये ज्या कुमारिका असतात त्यासुद्धा ही ओटी भरू शकतात, किंवा एखादी विधवा स्त्री असेल तिने सुद्धा ही ओटी भरली तरी सुद्धा चालते. म्हणजे काय, प्रत्येक स्त्री आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकते. असं नाही की विधवा आहे मग कुलदेवीची ओटी भरू नये. विधवा होण्याच्या अगोदर ती एक सुवासीनच होती. त्यामुळे मनामध्ये कोणतीही न शंका आणता सर्वजण आपल्या कुलदेवीची ओटी जी आहे ती तुम्ही भरू शकता. आता ओटी भरण्या अगोदर तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर तो टाक स्वच्छ करून घ्यायचा आहे. नंतर तो स्वच्छ पुसून घ्या. एक पाट घ्या, त्या पाटावर तुम्ही कुलदेवीचा टाक फोटो जो आहे तो समोर ठेवा. सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. एक दिवा लावा, धूप दीप अगरबत्ती लावून घ्या. नंतर फुले तुम्ही अर्पण करा. त्यानंतर तुम्हाला ही ओटी भरायला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपल्या कुलदेवीची जी ओटी आपल्याला खणा नारळाने भरायची असते, तर नारळ घेतल्याने आपल्याला ज्यामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्ही घ्या आणि खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची असते. आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण जी साडी घेणार आहोत ती साडी सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतांकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ती धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्याच्या तुलनेमध्ये अधिक असते. म्हणून ही साडी ब्लाऊज पीस घेताना तुम्ही सुती किंवा रेशमी असावं. सर्वप्रथम एक ताट घ्या आणि त्या ताटावर तुम्ही साडी ब्लाऊज पीस जो असेल तो घ्या. त्यावर एक नारळ ठेवा, थोडेसे तांदूळ ठेवा.
त्यानंतर नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने असावी अशा पद्धतीने त्या ब्लाऊजवरती पीस, त्या साडीवरती नारळ आपल्याला जो आहे तो ठेवायचा आहे. सोबतीच तुम्हाला एक हळकून बारीक बदाम, खारीक, 1 रुपयाचं नाणं असं एक सुपारी देखील तुम्ही ठेवा. तुम्हाला याचबरोबर 16 शृंगाराचं साहित्य जे असतं ते ठेवणं शक्य झालं तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला एक गजरा जर शक्य झालं तर तो सुद्धा एक गजरा देखील घ्या. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेताना तुम्हाला स्टीलचं घ्यायचं आहे. प्लास्टिकचं भांडं जे आहे ते तुम्हाला अजिबात वापरायचं नाही आहे. हे ताट जे आहे ते आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या स्वतःच्या छातीसमोर हे ताट आपल्याला पकडायचं आहे आणि कुलदेवीसमोर उभं राहायचं. यानंतर आपलं जे ताट आहे ते पकडून कुलदेवीकडून चैतन्य मिळवावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी कुलदेवीला मनोभावे प्रार्थना करावी. म्हणजे तुमच्या कुलदेवीला सांगायचं आहे की मी आषाढ महिन्यामध्ये तुझी ओटी भरत आहे, मला तुझ्या मूळ स्थानी घेऊन ही ओटी भरणं शक्य नाही आणि म्हणून घरच्या घरी मी ओटी भरत आहे. तू या ओटीचा स्वीकार कर आणि तुझा आशीर्वाद हा सदैव आमच्या कुटुंबावरती राहू दे. कुटुंबात सुख, शांती, समृद्धी नांदू दे आणि धनसंपत्ती कधीही कमी पडू देऊ नकोस अशी मनोभावे प्रार्थना करून ही ओटी आहे तर ती आपल्या कुलदेवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. आता ही ओटी अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. दोन्ही हातामध्ये मूठभर तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. देवीच्या मस्तकाला लावून तिच्या चरणी आपण जी ओटी भरलेली आहे त्या ओटीवर तुम्हाला अर्पण करायचे आहे. असं तुम्हाला 5-5 मूठ तांदूळ घ्यायचे आहे आणि 5 वेळा तुम्हाला दिवेवर उतरवून ते तांदूळ आहे ते ओटीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे देवी सत्व जागृत होण्यास आपल्याला मदत होत असते. आता ही ओटी भरत असताना या ओटीमध्ये एक खूप महत्त्वाची जी वस्तू आहे ती असायला हवी, ती म्हणजे तांबू. तर बघा, ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला तांबू हे देखील अर्पण करायचे असते. बघा, जिथे पान मिळतं तर तिथे सांगितलं आहे कुलदेवीसाठी आम्हाला तांबू बनवून हवा, तर तिथे तुम्हाला तांबू जे आहे ते बनवून देतील. त्यामध्ये तंबाखूचा वापर जो आहे तो केलेला नसतो, असं तुम्हाला तांबू जे आहे ते आणायचं आहे. आणि ही ओटी भरत असताना आपल्या कुलदेवीला हे तांबू जे आहे तर ते आवर्जून ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जेव्हा कुलदेवीची ओटी भरणार आहात तर ओटी भरण्यासाठी तुम्ही ज्या काही वस्तू घेणार आहेत तर त्या तुमच्या स्वतःच्या सहखर्चाने तुम्हाला घ्यायच्या आहेत. तुम्हाला इतर कोणीही दिलेली साडी किंवा दिलेली आहे तर ती तुम्ही ओटी भरण्यासाठी वापरू शकत नाही. स्वतःच्या पैशातून साडी खरेदी करायची, नारळ जे जे काही तुम्ही साहित्य घेणार आहे ते स्वतःच्या पैशातून घ्या. तर बघा, सर्व वस्तू तुम्हाला स्वतःच्या स्वखर्चाने घ्यायच्या आहेत तरच आपल्याला याचे जे आहे ते शुभ फळ आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर ही ओटी भरत असताना आपल्याला एक महत्त्वाची चूक जी आहे ती अजिबात करायची नाही, ती म्हणजे आपण ओटी भरणार तर ती ओटी भरत असताना त्यामध्ये आपल्याला चुकूनही निळ्या रंगाची साडी आहे तर ती ओटी भरण्यासाठी वापरायची नाही. तुम्ही जो खण वापरणार आहात, जो ब्लाऊज पीस तुम्ही घेणार आहात तो सुद्धा तुम्हाला निळ्या रंगाचा जो आहे तो चुकूनही घ्यायचा नाही. आता तुम्ही कुलदेवीची ओटी भरलेली आहे आणि यानंतर ओटीचं काय करायचं तर बघा, काही दिवसात तुमच्या कुलदेवीच्या मूळस्थानी जाणार असेल तर जाताना तुम्ही ती सगळी ओटी जी आहे तिथे पॅक करून ठेवू शकता. तसे जर तुम्हाला समजा नाही जमणार तर तुम्ही तेव्हा ती ओटी तुमच्यासोबत घेऊन जा, आपल्या कुलदेवीच्या चरणी तुम्ही अर्पण करायची आहे. आणि जर तुमचा काही दिवसांना शक्य नसेल तर मग तुम्ही काय करायचं, तर ती साडी जर आहे तुम्ही घेतली असेल, ती तुम्हाला परिधान करायची असेल तर ती तुम्ही अर्पण केलेली आहे तर तो नारळसुद्धा तुम्ही खोबऱ्या प्रसादाचा म्हणून सर्वांना घरामध्ये ग्रहणसुद्धा करू शकता. तांदूळ जो असणार आहे हा तांदूळ तुम्ही भात म्हणून शिजवून घरामध्ये खायचा आहे. आणि जे काही सौभाग्याच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही स्वतः वापरू शकतात. मग घरी तुम्ही एखाद्या स्त्रीला बोलवू शकता, तिचीसुद्धा ओटी भरू शकता. या सर्व वस्तू तुम्ही कुलदेवीला अर्पण केलेल्या आहेत तर या वस्तू तुम्ही त्या स्त्रीच्या ओटी भरून तिला देऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला आषाढ महिना संपण्यापूर्वी घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आणि बघा, भरून पहा, याचा तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये सवासन भोजन देखील केलं जातं. जर तुमच्याकडे पद्धत असेल, परंपरा असेल तर आवर्जून तुम्ही 7 सुवासिनींना घरी बोलावून त्यांच्यासाठी तुम्ही भोजन करू शकता. हे जर शक्य नसेल तर तुम्ही एखादी खीर बनवून देखील शकता आणि ती खीर तुम्ही इतरांना खायला देऊ शकता. बघा, हळदी कुंकू लावून त्यांचा मान सन्मान केला जात असतो ज्या सुवासिनी आपल्या घरी येतात त्या. तसेच आषाढ महिन्यामध्ये आषाढ हा तळला जातो, कारण आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करून तिला नैवेद्य दाखवला जात असतो आणि म्हणून आषाढ महिन्यामध्ये हा तळला जातो.
आवर्जून तुम्ही आषाढ जर तळला नसेल तर आवर्जून तुम्ही आषाढ तळायचा आहे. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ते म्हणजे दान. या आषाढ महिन्यात दान करणे, एक आध्यात्मिक साधना करणे हे खूप शुभ मानले जाते. म्हणून तुम्ही सुद्धा आवर्जून जे शक्य असेल ते यथाशक्ती होईल तेवढे तुम्ही आवर्जून दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान, इतर जे कुठलंही दान असेल जे तुम्हाला शक्य होईल गरजू व्यक्तींना ते तुम्ही नक्की करा. दानाचं पुण्य हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होत असते. म्हणून आषाढ महिन्यामध्ये जी काही सेवा होईल तुमच्याकडून कुलदेवीची ती नक्की करा. अशा प्रकारे तुम्ही आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्या कुलदेवीची ओटीही घरच्या घरी अशा प्रकारे भरू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.